या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
उन्हाळ्याच्या मौज मस्तीच्या सुट्टीनंतर पुन्हा एकदा शाळेची घंटा वाजली. शाळेच्या दारातच विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तकं, खाऊ, गुलाब पुष्प देऊन जंगी स्वागत करण्यात आलं. मुलं आनंदानं शाळेत जाऊन बसली आणि शाळा सुरू झाली. वारणा परिसरात शाळा स्वागत महोत्सव मोठ्या जल्लोषात आणि उत्साही वातावरणात पार पडला. वारणा परिसरातील जाखले विद्या मंदिर शाळेनं अत्यंत आगळ्या वेगळ्या आणि अनोख्या पद्धतीनं ढोल ताशा, पारंपरिक वाद्याच्या गजरात जंगी स्वागत केलं. पहिलीसाठी नव्यानं दाखल झालेल्या तेरा मुलांची सजवलेल्या रथामधून गावातून मिरवणूक काढली. या मिरवणुकीत सरपंच, सर्व सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी सहभागी झाले. मुख्याध्यापिका शोभा कुंभार यांनी विद्यार्थी, पालक आणि सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. पोखले येथील विद्यामंदिर प्राथमिक शाळेत पहिलीच्या विद्यार्थ्यांचं मुख्याध्यापिका शारदा शेळके, शिक्षक विशाल घाटगे यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते मुलांचं औक्षण करून आणि गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं. केकले इथल्या विद्या मंदिरमध्ये शाळेत मुख्याध्यापिका सुनीता विश्वास पाटील यांच्यासह सर्व शिक्षकांनी आपल्या ग्रामस्थांनी मुलांचं औक्षण करून पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. केकले येथील कुमार प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक लक्ष्मण मगदूम आणि सर्व शिक्षकांनी शाळेत पहिलीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. बहिरेवाडीत पहिलीच्या नऊ विद्यार्थ्यांचं सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षकांनी मुलांना गणवेश, पेढे देऊन आणि औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. वारणानगरच्या विद्यामंदिरमध्ये पहिलीसाठी दोनशे पन्नास विद्यार्थी दाखल झाले असून सर्व मुलांचं ढोल ताशांच्या गजरात हातात गुलाबाचं पुष्प देऊन, पेढे, साखर देऊन मुलांचं औक्षण करून जल्लोषात स्वागत केलं. TV NXT MARATHIसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.